नमस्कार, श्री गणेश मार्केटिंग मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस ला पर्व अकरावे मधील बाराव्या आठवड्याच्या ड्रॉ साठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. त्यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. त्यानंतर सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर शेगडी तीन बर्नल स्टील यासाठी एकूण तीन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी एकूण सतरा ग्राहक विजेते होतील आणि दहाव्या क्रमांकावर ब्लँकेट चार बाय सहा साठी एकूण वीस ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रविवारला पर्व अकरावे मधील बाराव्या आठवड्यामध्ये एकूण एकोणपन्नास ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत आपले कोलगाव येथील एजंट मित्र श्री नामदेवजी जाधव यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. या जाधव साहेब.
मागून पेन.
गणपती बाप्पा मोरया. चला जाधव साहेब, करा मिक्स करा पूर्ण.
आजचा सर्वात पहिला विजेता हा लोखंडी कपाट तीन पल्लासाठी राहील. पुष्कर प्रकाश देऊरकर, वांजरी, बावीस हजार तीनशे तेवीस ग्राहक क्रमांक आहे. हे पहिले विजेते आहेत तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी. जोरात टाळ्या वाजवायच्या, पैसे घेतले ना, टाळ्या जोरात वाजवा. यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. रामकुमार कश्यप, राजूर इजारा, एकवीस हजार सहाशे तीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. मयूर निखाडे, वेगाव, बावीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. लता राय, राजूर कॉलनी, तेवीस हजार सोळा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. गणेश कांबळे, पाटाळा, एकवीस हजार सातशे तेरा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी.
यानंतर सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होते. माया वैद्य सिंधी, पंचवीस हजार आठशे चौऱ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. राजू आत्राम हिवरा मजरा, पंचवीस हजार सहाशे सोळा ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. वर्षा नक्षणे नवरगाव, चोवीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. रिद्धांश रोहित आडे रंगनाथ नगर वणी, तेवीस हजार सहाशे बारा ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर स्टील शेगडी तीन बर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील.
वीर कोवे कोरंबी तेवीस हजार तीनशे बासष्ट ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडी तीन बर्नरसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. लाभेश बतकी वेगाव चोवीस हजार सहाशे सत्तर ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडी तीन बर्नरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सुनील घंटलवार मारेगाव एकवीस हजार सहाशे त्र्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडी तीन बर्नरसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर नवव्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी एकूण सतरा ग्राहक विजेते होते. सतरा ग्राहक स्टडी टेबल. दीपक भाऊ निब्रड निमणी बावीस हजार दोनशे सत्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. बेबी मिलमिले पुरड नेरळ एकवीस हजार नऊशे सत्त्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
गायत्री पाल, वरोरा, चोवीस हजार नऊशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. उनको ब्लँकेट ला के दे देंगे अपन, तो टेंशन मत लो. दर्शना प्रताप कुमरे, मच्छिंद्रा, तेवीस हजार पाचशे शहाऐंशी ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. घ्या, फास्टमध्ये घ्या जाधव साहेब, वेळ खूप गेलाय, रात्रीचे अकरा वाजले, घ्या लवकर. अजय हनवते, कोसारा, पंचवीस हजार नऊशे अकरा ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. साक्षी विनोद टाडा, टांडरा, राजूर कॉलनी, तेवीस हजार सहाशे एकोणचाळीस ग्राहक क्रमांक आहे. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. स्टडी टेबलसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. प्रज्वल प्रवीण पेंदोर, सुर्ला, बावीस हजार एकशे चोवीस ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. श्रावणी निखाडे, मारेगाव, चोवीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. संगीता कुमरे, खैरगाव, बावीस हजार दोनशे सत्त्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
सुनीता पानघाटे चोपन्न, एकवीस हजार नऊशे एकोणीस ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी दहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. कीर्ती सातपुते राजूर इजारा तेवीस हजार तीनशे सत्तेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी अकराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. वैष्णवी चिव्हाणे मारेगाव कोरंबी तेवीस हजार एकशे एकावन्न ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी बाराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. झोपू नको फक्त, जागा राख. पुष्पा अंबाडरे वेगाव बावीस हजार चारशे छत्तीस ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी तेराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सूर्यभान अडकिने चोपन्न बावीस हजार पाचशे तीस ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी चौदाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सारिका खेरे साने गुरुजी नगर वणी एकवीस हजार एकशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी पंधराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सुवर्णा ठाकरे राहणार रामेश्वर जिल्हा यवतमाळ एकवीस हजार एकशे शहाण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे डाकरे आहे का ठाकरे व्यवस्थित दिसत नाही. ग्राहक क्रमांकाकडे
एकरी दिसतात.
एकरे आहे का
हो.
ते माहिती नाही, आता काय होऊ शकते. एकवीस हजार एकशे शहाण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी सोळाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
योगिनी पोटे, मारेगाव कोरंबी, तेवीस हजार सत्त्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्टडी टेबलसाठी सतराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर दहाव्या क्रमांकावर ब्लँकेट चार बाय सहा यासाठी एकूण वीस ग्राहक विजेते होतील. अंकिता बाबाराव डंभारे, वारगाव शिरपूर, बावीस हजार दोनशे छेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मारुती नंदरे, वेगाव, बावीस हजार चारशे बावन्न ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. वंदना यशपाल काटकर, आकापूर, पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आकाश मंगळ खुसपुरे, काकडे किराणा स्टोर्स, गणेशपूर, वणी, चोवीस हजार सातशे अठरा ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मनीषा लक्ष्मण देठे, गोंडबुरांडा, तेवीस हजार चौतीस ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. दिलीप झिलपे, रंगनाथ नगर, वणी, एकवीस हजार सातशे अठरा ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
प्रफुल खंडाळकर निंबाळा, बावीस हजार सत्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे, सॉरी, बावीस हजार सत्तेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. निकिता गौरकार वेगाव, बावीस हजार चारशे त्रेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आलिया प्रदीप वनकर कान्हाळगाव, पंचवीस हजार एकशे दहा ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. नवव्या नवव्या. राहुल निकुरे जळका, चोवीस हजार एक्क्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी दहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जिया राजेश सिंग बैस टेमुर्डा, पंचवीस हजार दोनशे बहात्तर ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी अकराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अमोल सुरपाम हिवरा मजरा, पंचवीस हजार सहाशे पंच्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी बाराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. रामावती वावरे रयतवारी चंद्रपूर, तेवीस हजार सहाशे तीन ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी तेराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मयुरी गेडाम कोरंबी, तेवीस हजार एकशे शहात्तर ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी चौदाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
रुक्षणा बोरुले साखरा दरा चोवीस हजार पाचशे बेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी पंधराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सूर्या अनिल कुळसंगे खापरी तेवीस हजार सहाशे चौसष्ट ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी सोळाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. योगिता बोरुले साखरा दरा तेवीस हजार सातशे छप्पन ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी सतराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. हिमाशू हिमांशू अनंता खिरटकर चोपन्न पंचवीस हजार आठशे बावीस ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी अठराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. बोमसिंग राठोड मार्डी एकवीस हजार सातशे त्र्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी एकोणीसव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. साहिल लक्ष्मण कडूकर वागदरा तेवीस हजार नऊशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे आणि हे आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते आहेत ब्लँकेटसाठी विसाव्या क्रमांकाचे. अशा प्रकारे या. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
अशा प्रकारे आज दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रविवारला पर्व अकरावे मधील बाराव्या आठवड्यामध्ये एकूण एकोणपन्नास ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा रविवारचा आहे, पर्व अकरावे मधील आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या सर्वांसाठी.